G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
आताची ब्रेकिंग न्यूज अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथूनच समोर आली आहे. कर्जत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी प्रफुल्ल नेवसे यांचा मुलगा राम प्रफुल्ल नेवसे याच्यावर दोन अज्ञात युवकांनी रिव्हॉल्वर आणून आणि डोळ्यामध्ये चटणी टाकून मारहाण करून लुटण्याचा प्रयत्न केला आहे. कर्जत शहरातील ही खळबळजनक घटणारी घटना आपल्या समोर आली आहे. कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर ही घटना घडली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रतिष्ठित व्यापारी असणारे प्रफुल्ल नेवसे आणि त्यांचा मुलगा राम नेवसे हे नेहमीप्रमाणे आज राम नेवसे हा सकाळी दुकानावर दुचाकीवरून आलेला असताना त्याला गेटवर अडवून दोघा या ठिकाणी चोरट्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आहे. त्याच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला. यावेळी हल्लेखोरांकडं रिव्हॉल्वर देखील आढळला असून हा रिव्हॉल्वर कोणता आहे आणि कसा आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. कर्जत शहराला गुन्हेगारीचं स्वरूप प्राप्त होत आहेत. आम्ही वारंवार सांगतो की कर्जत शहरावर आता धाक ठेवण्याची वेळ आली आहे. दहशत, गुंडगिरी या ठिकाणी आणि खंडणीच्या घटना कर्जत शहरामध्ये वाढत आहेत आणि याचा बिमोड आता करण्याची वेळ आली आहे. कर्जत शहरामधील ही सर्वात मोठी आणि खळबळजनक घटना घडली आहे. कर्जत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी प्रफुल्ल नेवसे यांचा मुलगा राम नेवसे याच्यावर दोघा युवकांनी गाडीवर येऊन या ठिकाणी लुटण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्याजवळ बॅगेमध्ये असणारे रोकड पळवण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी झाल्याची माहिती मिळत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. कर्जत शहरातील ही खळबळजनक घटना या ठिकाणी समोर आली आहे. लवकरच आपण या संदर्भात काय नेमकी घटना आहे हे आपल्या प्रेक्षकांसमोर सांगणार आहोत.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.